रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी. रायगड जिल्ह्यात माणगाव, श्रीवर्धन, म्हसळा, महाड, पोलादपूर तळा, पेण, अलिबाग तालुक्यात पुन्हा मुसळधार पावसाचे आगमन झाले आहे. रायगड जिल्ह्याला पुढील आणखी दोन दिवस ऑरेंज अलर्ट. जिल्ह्यातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नद्या तुडुंब भरून वाहू लागल्या आहेत. सावित्री नदीची पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता असल्याचे सांगण्यात येत आहे. यासाठी एन डी आर एफ, आपदा मित्र, अग्निशामक दल, स्थानिक पोलीस प्रशासन सज्ज होताना दिसत आहे.
है पुलिस डिपार्टमेंट, एन डी आर एफ तथा आपदा मित्र और अग्निशामक दल. तो ये चारों डिपार्टमेंट के जो रेस्क्यूअर है, हमारा काम है लोगों को राहत और बचाव कार्य करना. तो उसके दौरान जो हमारे पास इक्विपमेंट है, साधन सामग्री है, उसका सही से इस्तेमाल करना तथा हैंडलिंग करना और जो लोग हैं उनको बचाना.
Bureau report, Raigad, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.